तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर खूप दिवसानंतर म्हणजे व्हिडिओ पोस्ट करते. खूप दिवस म्हणजे दोन तीन दिवस झालं व्हिडिओ नाही येते माझे, तर त्याच्यामुळे कारण पण तसंच होतं. तर जाऊ द्या, ते कारण तुम्हाला नंतर सांगन, आता नाही सांगू शकत. तर मस्तपैकी किचन वगैरे रात्रीचे वेळ किचन वगैरे साफ केलं, कारण मला तसंच किचन ठेवायला अजिबात नाही आवडत. कारण की मग सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटलं पाहिजे. आपण किचनमध्ये जेव्हा जातो तेव्हा फ्रेश वाटलं पाहिजे, म्हणून सकाळी संध्याकाळचे भांडे वगैरे संध्याकाळचेच घासते. आणि नंतर मी आज तुम्हाला माझे स्किन केअर दाखवणार आहे, मी रात्रीचं काय करते. तर हे हे हिमालयाचं neem face pack, sorry neem face wash, तर मी रात्रीचं लावत असते. आणि रात्री झोपता आता म्हणजे चेहरा धुवून वगैरे, शक्यतो रात्रीचं फेस वॉश लावणं चुकीचं आहे, पण मी लावते, कारण दिवसभर माझं कसं मुलींना आणायला लागतं शाळेतून आणि उन्हात जायचं यायचं, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती म्हणजे धूळ वगैरे, त्याचं पण मी मास्क लावून जाते. चेहऱ्याची जास्त काळजी घेते. आणि जसं मी नीम फेस वॉश लावते ना, तर तेव्हापासून माझ्या जरा पिंपल्स पण कमी झाले, नाही तर पिंपल्स भरपूर होते. तुम्हाला पाहिजे असेल तर मी प्रोडक्ट टॅग केलेले आहे, नक्की जाऊन तुम्ही घेऊ शकता. खरंच म्हणजे नीमचं कसं ममाअर्थचे सर्व प्रोडक्ट कसे आहेत, केमिकल फ्री आहेत, केमिकल अजिबात नसतं त्या प्रोडक्टमध्ये. आणि जसं की आता बघू शकता कामोठ्यामध्ये मेला येणार आहे, तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर जास्त बोलले की मला दम पण लागतोय असं होतंय, त्याच्यामुळं मी कॉल रेकॉर्डिंगचे व्हिडिओ जास्त करत नाही, कारण दम लागतो मला. आणि उन्हाचं मला असं जाणं येणं असं, त्याच्यामुळे माझा चेहरा खूपच काळवंडतो. जसं बघा गाड्यांवर धूळ दिसतीये ना तुम्हाला पाठीमागच्या गाड्यांवर, तसं चेहऱ्यांवरती माझे धूळ असते, त्याच्यामुळे मग मी हे करते. नंतर दुपारनंतर ना मला थोडेसे पोहे खाऊ वाटले होते, प्रांजलला शाळेत वगैरे सोडवलं, तर माझ्यापुरते मस्तपैकी प्रेशापुरते दोघींपुरते, आम्ही दोघी मायले की दिवसभर घरी असलं ना असं काही ना काही काय खाऊ वाटलं की बनवायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही. तर मस्त पोहे बिये बनवले होते आणि मस्त छान पण कलर आला होता. ह्यावेळेस मी पोहे भरले होते बरं का किराण्यात, मी कधी भरत नाही पण ह्या वर्षी भरले. तर चला मी तुम्हाला माझे ड्रेस दाखवते आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते. भाऊजी आले होते, जसं की तुम्हाला माहिती आहे, तर भाऊजी आले होते आणि त्यांना असं वाटतं मी प्रीतीसोबत अजून बोलते का काही. आणि कसं आहे, ती इंस्टाग्रामवरती आहे माझ्या फॉलो फॉलोइंग लिस्टमध्ये, तिने पण मला फॉलो केले, मी पण त्याला फॉलो केलेलं आहे. तर मी प्रीतीसोबत बोलते का असं सगळ्यांना वाटतं, पण मी प्रीतीसोबत अजिबात बोलत नाही, कारण फॉलोइंग लिस्टमध्ये आहे आपण. तर माझं तिचं काही वाकडं झालेलं नाही, नाही माझे तिचे भांडण झालेले, जरी आता काही कारण असतं भाऊजीचं त्यांचं नातं असं झालं, पण मान्य आहे मला त्यांचे झगडे झाले, पण माझ्या आणि तिचा पर्सनली काही वादविवाद नाही. तर ती फक्त फॉलोइंग लिस्टमध्ये आहे, तिने मला फॉलो केलं, मी तिला फॉलो केलं, काही आमचं संभाषण वगैरे अजिबात होत नाही आहे. फक्त आहेत फॉलोइंग लिस्टमध्ये आहे. ती बिचारी आपले व्हिडिओ पोस्ट करते वगैरे, पण घरच्यांना वाटत असेल माझ्या फॉलोइंग लिस्टमध्ये आहे म्हणजे मी बोलते का वगैरे असं तसं, पण मी अजिबात बोलत नाही. तर राग तर मनात आहे, पण काय करणार ना. आणि त्याला कसं मी आधी पण सांगते, जसं भांडणं व्हायच्या आधी किंवा भांडणानंतर की मी माझ्या दोघी दोघी जावांना बहीण मानलेले आहे. आणि कारण कारण ताईंना पण मी मोठी बहीण मानलेले, प्रीतीला छोटी बहीण. माझा स्वभावच असा होता की मला असं नाही, मला लगेच नातं तोडू वाटत. माझा स्वभाव तसाच आहे. तसं पण मी तिला बहीण मानलेले आहे आणि ती जाऊ दे, पुढचा विषय मी नाही जास्त हे होत, कारण आता ते झालंय, ते गेले आता. फक्त फॉलोइंग लिस्टमध्ये आहे, तर जाऊ दे. आधी मी मानलं होतं बहीण, पण आता थोडंसं काही कारण असतं, आता वाटतं थोडंसं भाऊजींविषयी वाटतं मला थोडंसं नाही का, की असं नव्हतं व्हायला पाहिजे. तर चला मी रेड सॉरी काय म्हणतात त्याला, गेट रेडी विथ मी करत आहे. मस्तपैकी छान टॉप आलेला आहे. आता हे मला कपडे म्हणता नाही, सगळे कंपनीचे प्रमोशनचे कपडे आहेत बरं का मीशोवरचे. मला हे त्यांना परत रिटर्न करायचे असतात. जसं की फ्रॉक मस्त मस्त छान छान मी कपडे घालते, ते मला मीशोच कपडे देते आणि त्यांचे व्हिडिओ काढायचे आणि ते नंतर मी परत त्यांना रिटर्न करत असते. हे माझ्या स्वतःला मी ठेवत नाही, फक्त मला त्यांचे व्हिडिओ काढायचे इंस्टाग्रामवरती. आणि कसं आहे, मला माझं पण घालणं होतं आणि कशी दिसते मला नक्की सांगा. तर छान तयार झाले होते, कारण मला प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायचा होता. आणि छान ही फ्रॉक जर तुम्हाला पाहिजे असेल तर इंस्टाग्रामवर मला मेसेज करा पी पी लिंक, तर तुम्हाला ती लिंक ड्रेसची भेटून जाईल. तर फायनल लुक बघू शकता, छान दिसते का नाही, आणि एकदम छान आहे. तुम्हाला वाटतं मीशोवरती नाही का कपडेची क्वालिटी जरा ती फेक येते, काही काही क्वालिटी चांगली नसते, पण काही काही कपडे असे छान असतात की नाही, जसं की फ्रॉक, फॅन्सी फ्रॉक, खरंच ते कापड एकदम भारी होतं आणि घातल्यावरती पण एवढी सुंदर दिसत होते ना मी. म्हणजे भरपूर मी जे जे कपडे मागवले ना सध्या, त्याची क्वालिटी एकदम छान होती, मस्त होती. हा पण ड्रेस छान होता आणि मला तो खूप आवडलेला. आणि नंतरचा नेक्स्ट टॉप दाखवते, तर तो पण छान आहे व्हाईट कलरचा, पण मला तो टॉप अजिबात आवडला नाही, तुम्हाला सांगते. कारण ना मी जो बघवला ना, म्हणजे मला चॉईस करून मी मागवते, मग ती मीशो मला देते, पण मीशोचं काय असतं की ते आपल्याला ते परत रिटर्न करायचे असते. तर हा टॉप मी मागवला, पण मला ना एवढं काही खास वाटलं नाही, कारण ना जे फॅन्सी म्हणजे कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत किंवा ज्यांचं एज आप माझं एज नव्हतं हा टॉप घालण्याचा, पण काय केलं मागवला म्हटल्यानंतर मला त्यांचा व्हिडिओ व्हिडिओ करणं गरजेचं होतं. कारण ते बघा असं अशी पट्टी असते, नंतर त्याचा न भाई जी अशी खाली येते, शोल्डरच्या खाली येते, आणि तसा तो टॉप होता. मला दिसताना तो छान वाटला, पण मला वाटलं शोल्डरचे इथं थोडंसं इलेस्टिक असन, पण ते तसं काय नव्हतं, पण जरा वेगळाच होता एकदमच. <laughs> मग मी काय केलं तर तरी तिथं ना मी घातल्यावरती मला समजलं ते आता प्रॉब्लेम असा आहे. तर मग मी काय केलं, तिथं पिन ॲडजस्ट केली, मग पिन लावली, कारण आपल्याला, कारण कारण आपण असे कपडे कधी घातलेच नाही म्हटल्यानंतर आपलं ते दाखवणं पण चुकीचं आहे. कारण समोरच्याने घेतलेलं घेतानाच त्यांना समोरच्याला पण सांगितलं की तो टॉप असा असा आहे म्हणून ही पट्टी आहे, तर ती ड्रेसचीच पट्टी आहे ना, तर तुम्ही म्हणता ना याची पट्टी आहे म्हणून, तर ती ड्रेसचीच आहे टॉपची. मग तिथं पी पिन लावलेली आणि नंतर मग तो शूट केला तसा व्हिडिओ. आणि नंतर मी सगळे टॉप जे आहेत ते मी सगळे रिटर्न केलेले. तर तुम्हाला यातला कोणता पण आवडला असेल ना टॉप, तर क इंस्टाग्रामवर जाऊन मला तुम्ही पी पी आणि किंवा लिंक म्हणा, तुम्हाला सर्व टॉपची लिंक भेटून जाईल. तर हा पण छान होता, मला पण हा खूप आवडला बरं का. म्हणजे तर जास्त बघा बोललं ना मला ना असं दम लागलं म्हणून होतं जास्त नॉनस्टॉप बोलल्यावरती. तर त्या का हा पण टॉप आहे व्हाईट कलर, त्याच्यामध्ये कलर अवेलेबल नाही आहेत, फक्त सिंगल पीसमध्ये तुम्हाला इकडे सिंगल कलरमध्ये अवेलेबल आहेत. तर छान होता, आवडलं मला हा पण. पण कसं मला बघताना जरा ते दिसताना आणि घेतल्या मिशोचा हा प्रॉब्लेम असतो, दिसताना आपल्याला ते दिसायला खूप छान वाटतं, पण घेतल्यावरती फरक पडतो. तर आता मला एडिट करताना रिपीट आलेले आहे, तर जम समजून घ्या <laughs> रिपीट आले, कारण सगळे माझे सगळे कपडे काय झाले, एक एडिट करताना खूप दिवस झाले व्हिडिओ पोस्ट करायचे बाकी होते, त्याच्यामुळे प्रमोशनचे होते सगळे मिक्स होते, तर त्याच्यामुळे आधी व्हॉइस कवर केलं परत ते आले, तर जाऊ द्या समजून घ्या. तर तुम्ही बघू शकता तिथं थंबनेल लावलं होतं, तसा टॉप होता. तर तुम्हाला पाहिजे असेल तर अजून मी तुम्हाला स्वीट शर्ट दाखवते, ते पण अतिशय सुंदर आहे, स्वीट शर्ट म्हणतात त्याला. तर हा पण मागवला होता, पण हा पण बघू शकता किती सुंदर दिसतोय. हिवाळा चालू झाला आहे आणि हिवाळ्यात असे कपडे घालणं, जे कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत किंवा ऑफिसमध्ये त्यांना हा ड्रेस अलाउड आहेत, तर त्यांच्यासाठी खूप छान असा स्वीट शर्ट आहे. आणि घातल्यानंतर पण एकदम मला ना त्याच्यामध्ये साईज पण अवेलेबल आहे, एक्सेल डबल एक्सेल, पण मी मला ना हे शर्ट ना डबल एक्सेलच आवडतात, कारण की फिट घातले ना एकदमच धुतल्यानंतर ते टाईट होऊन जातात शरीराला, तर कधी पण डबल एक्सेल घ्यायचं. तर चला तुम्हाला यातले सर्व टॉप आवडले असते तर मला कमेंटमध्ये पी पी लिंक टाईप करा, इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल.